असल्या कृषी मंत्र्याचं आम्ही जाहीर निषेध करतो व कृषी मंत्र्याचा खाली मुंडकं वरी पाय, असल्या कृषी मंत्र्याचं करायचं काय? असल्या कृषी मंत्र्याचं करायचं काय? शेतकऱ्यांच्या कुठल्याच प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम या माध्यमातून कृषी मंत्री करत नाही आणि या ठिकाणी पूर्ण शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्याच्या हमी भावाला कसल्याच प्रकारे भाव मिळत नाही, तरीही हे सरकार, तीन तर्फड सरकार, तिघाडी सरकार हा या ठिकाणी पूर्णपणे शांत बसून बघ्याची भूमिका घेत आहे. तरी आमच्या शिव महासंग्राम संघटनेच्या माध्यमातून आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख राजाभाऊ चौगुले यांना आम्ही जाहीर पाठिंबा देतो.
या ठिकाणी आज पोलीस प्रशासन असेल, अगर महाराष्ट्र शासन असेल, अगर हे सरकार नालायक सरकार असेल, या सरकार सामाजिक संघटनेनं जर एखादं आंदोलन केलं तर त्याच्यावर 395 सारखे गुन्हे दाखल करण्यासाठी यांची पेन चालते. आणि हे सारं संभाजी सेनेनं ज्यावेळेस रेणापूरला दारूबंदीच्या विरोधात आंदोलन केलं तर त्याच्यावर 395 दाखल केलं. आणि या सरकारनं या लातूर जिल्ह्यात विजयकुमार गाडगे शेतकऱ्याचे प्रश्न मांडत असताना त्यांच्यावर त्यांच्या मारेकऱ्यांना मोकोका लावण्याऐवजी 324 आणि टेबल जामीन मंजूर केलं. तर हे पोलीस प्रशासन असेल किंवा हे महाराष्ट्राचं सरकार असेल, हे सर्व मिलीभगत असल्यामुळं या हरामखोर सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि आज बच्चूभाऊ कडू यांनी जे रस्ता रोको केलेला आहे त्या रस्ता रोकोला संभाजी सेनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो.
या ठिकाणी आज प्रहार जनशक्ती पक्ष लातूरच्या वतीनं जो आज या ठिकाणी मांजरा गेट पारशिवनी या ठिकाणी आपण जो चक्काजाम आंदोलन, या आंदोलनास सर्व पक्षीय, सर्व संघटना, माझ्या आजूबाजूचे सर्व ग्रामपंचायत, सर्व शेतकरी बांधव, माझे दिव्यांग बांधव या ठिकाणी सर्वजण आलात आणि शांततेमध्ये आंदोलनामध्ये सहभागी झालात. आपण शांततेमध्ये आंदोलन केलं त्याबद्दल मी सर्व पक्षीय, सर्व संघटनेचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व शेतकरी बांधवांचे आभार व्यक्त करतो आणि आजचा हा रास्ता रोको आंदोलन संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. या आंदोलनास पोलीस प्रशासनानं मदत केली त्याबद्दल पोलीस प्रशासनाचा सुद्धा मी आभारी आहे.
शेतकरी एकजुटीचा.
बाकीचे रस्ता मोकळा करा.
अपना भिडो, अपना भिडो.
चला चला इकडे. अरे.
जनशक्ती पक्षाचा.